तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडे सावली अमृताला म्हणू लागते की वहिनी, त्या दिवशी मी मंदिरामध्ये जी खिचडी घेऊन गेले होते ना, त्या खिचडीमध्ये ना कोणीतरी काहीतरी मिक्स केलं होतं. बरं झालं विठुराया माझ्या मदतीला धावून आला, नाहीतर बाबा भलतं सरतंच काहीतरी घडलं असतं. तारा मॅडमने खिचडी खाल्ल्यावर त्यांची जशी अवस्था झाली होती ना, तशीच अवस्था तिथल्या लोकांची झाली असती. पण विठुराया माझ्या मदतीला छोट्या मुलाच्या रूपामध्ये धावून आला आणि माझ्यावरचं संकट टळलं, नाहीतर खूपच मोठा अनर्थ घडला असता. त्यावेळी अमृता म्हणती, हो सावली, त्या दिवशी माझाही उपवास होता, नाहीतर मी ती खिचडी खाल्लीच असती. पण त्यावेळी सावली म्हणू लागते की बरं झालं वहिनी तुम्ही ती खिचडी खाल्ली नाही. मग त्यानंतर अमृता सावलीला म्हणू लागते की सावली, मी तुला एक कल्पना सुचवू का गं? त्यावेळी सावली म्हणते, हो हो वहिनी सांगा ना, काय तुमची कल्पना, मला अशी आवडणार नाही का तुमची कल्पना? नक्कीच आवडेल, तुम्ही सांगा मला. त्यावेळी अमृता म्हणू लागते की मला असं वाटतंय सावली, तू ना सारंगच्या ऑफिसमध्येही विठुरायाची मूर्ती ठेव. जसा विठुराया कायम तुझ्या पाठीशी सावली बनून उभं राहतो ना, तसंच आता तो सारंगचंही रक्षण करायला त्यांनी सुरुवात केली आहे. आणि मग मला वाटतंय विठ्ठलाची मूर्ती तू सारंगच्या ऑफिसमध्ये ठेवायला हवी. त्यावेळी सावली म्हणू लागते, हो वहिनी अगदी मनातलं बोलल्या, मला पण तुमची आयडिया कल्पना खूपच आवडली, मी आता उद्याच लगेच सारंग सरांना बोलून घेते. आणि अमृता सावलीसोबत बोलत असतानाच अमृताला मात्र परत एकदा चक्कर येऊ लागते. त्यावेळी सावली मात्र खूपच घाबरून जाते. इकडं मात्र चंद्रकांत आणि त्रिलोत्तमा त्यांच्या रूममध्येच असतात. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते की चंद्रकांत, मला ना आता आपल्या घरामध्ये ना कुणावरच विश्वास राहिलेला नाही आहे, कारण की ना कुणावरच विश्वास ठेवायची ना आता गोष्टच उरली नाही. तुम्हाला पण तसंच वाटतं का हो की ऐश्वर्याही त्या राजकुमारसारखी खोटं बोलत असेल? त्यावेळी चंद्रकांत म्हणू लागतो की त्रिलोत्तमा, तू म्हणती ना अगदी बरोबर आहे, ऐश्वर्याच्या बाबतीत आपण भरपूर अशा गोष्टी ऐकल्या आहेत, तिच्यावर विश्वास ठेवायसारखी गोष्टच नाही आहे. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणती, हो चंद्रकांत तुम्ही म्हणताय ना तेच बरोबर आहे. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, अहो तसं नाही आहे, पण ज्या ज्यावेळी त्या ऐश्वर्यावर आरोप झाले आहे ना, मात्र तिनं ते आरोप खोडून काढले आहे, त्यामुळे मला तर ना कळतच नाही कुणावर विश्वास ठेवावा आणि कुणावर नाही. त्यावेळी चंद्रकांत म्हणू लागतो की त्रिलोत्तमा, तू जास्तीची काळजी आणि टेन्शन घेऊ नको आणि काळजीही करू नको, एक दिवस जे काही सत्य आहे ना ते सगळ्यांच्या समोर नक्कीच येईल. मग त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, हो तुम्ही म्हणताय ते खरंच आहे, पण घरामध्ये ना खरंच हे सगळे आपलेच माणसं आहे, पण मला तर आता ना खरंच यांच्यावर विश्वास ठेवावा की नाही ठेवावं असं झालं. मला तर असं वाटत होतं की सगळं कुटुंब असं एकत्र मस्तपैकी छान राहीन, घरामध्ये पाळणा हलेल, आपल्या घराचं कधी नवा गोकुळ होईल, पण आपल्या घरामध्ये ना भलतं सरतं दुसरंच चालू आहे, त्याच्यामुळेच मला जास्तीची काळजी वाटते.
मग या दोघांचं बोलणं चालू असतानाच नेमकं मात्र त्रिलोत्तमाला देवाचा कॉल येतो. त्यावेळी देवाचा कॉल रिसीव्ह केल्यावर देवा सांगू लागतो की त्रिलोत्तमा मॅम, राजकुमार दादाचा आणि त्या गुंडांशी काही संबंध नाही. आणि मग त्यावेळी त्रिलोत्तमा तर खूपच चिडते. त्यावेळी चंद्रकांत हसतच त्रिलोत्तमाला विचारू लागतो की काय गं त्रिलोत्तमा, काय म्हणलाय देवा? आणि त्यावेळी लगेच त्रिलोत्तमा रागातच सांगू लागते, हो देवा म्हणतोय तुमच्या त्या लाडक्या लेकाचा ना त्या गुंडांशी काहीही संबंध नाही आहे. त्यावेळी चंद्रकांत हसतच म्हणू लागतो, हो त्रिलोत्तमा, मी तुला सांगितलं ते खरं आहे, खरंच आपला राजकुमारमध्ये ना खूप सुधारणा झाल्या आहेत. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, हो मी काय सहजासहजी त्या मुलावर विश्वास ठेवणार नाहीये. इकडे मात्र सारंग सावली त्यांच्याच रूममध्ये असतात. त्यावेळी सारंग सावलीला म्हणू लागतो की सावली, तुला माहिती आहे का, मला ना रात्री छान असं स्वप्न पडलं आहे. माझ्या स्वप्नामध्ये ना छोटीशी तुझ्यासारखीच एक मुलगीही आली आहे. खरंच ना ती खूप गोड होती, तुझ्यासारखीच हसत होती. त्यावेळी सावली मात्र खाली मान घालून हसतच असते. त्यावेळी सारंग म्हणू लागतो की सावली, कधीतरी तूही असे स्वप्न बघत जा ना गं, मला तुझ्यासारखी छान अशी मुलगी हवी आहे. मग त्यावेळी सावली लाजतच म्हणू लागते की सारंग सर, आपण या गोष्टीबद्दल नंतर कधीतरी बोलूया, पण मला ना तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावेळी सारंग हसतच म्हणू लागतो, काय बोलायचं महत्त्वाचं बोल बरं का. आणि मग जे काही अमृताने सावलीला सकाळी जी कल्पना सुचवली होती ते सगळं काही सावली सारंगला सांगू लागते. मग त्यावेळी सारंग म्हणू लागतो, काय गं सावली, माझ्या ऑफिसमध्ये फक्त विठ्ठलाची नाही तर विठ्ठल रुक्मिणीची दोघांची मूर्ती आपण सोबतच ठेवूया. त्यावेळी सावलीला तर मग खूपच आनंद होत असतो. त्यावेळी सारंग म्हणू लागतो, आपण सकाळीच ती मूर्ती बघण्यासाठी जाऊया. मग तर काय सावली जाम खुश होऊन जात असते. दुसऱ्या दिवशी सकाळी परत एकदा अमृता गणपती बाप्पाच्या समोर प्रार्थना करते, दर्शन वगैरे घेत असते. त्यानंतर तिथून ती जात असते, पण तेव्हाही तिला मात्र चक्कर येते आणि ती खाली पडते, डायरेक्टली बेशुद्धच पडत असते. पण तेवढ्याच वेळात राजकुमार तिथे येतो आणि अमृताला तशा अवस्थेमध्ये बघून मात्र तो तर खूपच घाबरून जातो. मग त्यावेळी राजकुमार खूपच घाबरून गेलेला असतो. तो त्रिलोत्तमा, चंद्रकांत, सावली, सारंग यांना सगळ्यांना आवाज देत असतो, पण घरामध्ये नेमकं त्यावेळी कुणीच नसतं. आता राजकुमारला अमृताला हात लावायचा देखील भीती वाटत असते, पण नाईलाजाने राजकुमार अमृताला उचलून तिच्या रूममध्ये घेऊन जात असतो. आणि मग तेवढ्याच वेळात चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाही घरी येतात, तेही मात्र राजकुमार अमृताच्या पाठीमागे धावतच जात असतात. दुसरीकडे सावली आणि सारंग विठुरायाची मूर्ती बघण्यासाठी बाहेर गेलेले असतात. तेवढ्याच वेळात सारंग म्हणू लागतो की सावली, आपण काय लगेच घरी जायचं नाही, आपण आता बाहेरूनच जेवून जाऊया, कदाचित घरच्यासाठी पार्सलही घेऊन जाऊया. आणि त्यावेळी सावली मात्र हसतच हो म्हणत असते. त्यानंतर लगेचच चंद्रकांता सावलीला फोन येत असतो. मग चंद्रकांत सावलीला म्हणू लागतो की सावली, सारंग तुम्ही लवकरात लवकर जिथे कुठे आहे ना तिथून घरी या, कारण अमृताला चक्कर आली आहे आणि ती बेशुद्धही पडली आहे. मात्र घरी तिलोत्तमा, मी आणि फक्त राजकुमारच आहे. आणि त्यावेळी सावली तर खूपच घाबरून जाते. त्यावेळी सावली घाबरतच म्हणू लागते की बाबा तुम्ही डॉक्टरांना बोलवून घ्या. त्यावेळी चंद्रकांत म्हणू लागतो, हो तिलोत्तमा डॉक्टरांशीच बोलत आहे, पण तुम्ही जिथे कुठं आहे ना सारंग आणि तू लवकरात लवकर घरी या. आणि जो काही घडलेला प्रकार आहे सावली मात्र लगेच सारंगला सांगते आणि ते दोघेही घरी येण्यासाठी निघत असतात. दुसरीकडे अमृताला चेक करण्यासाठी डॉक्टर आलेला असतो. त्यावेळी राजकुमार, तिलोत्तमा आणि चंद्रकांत तिथेच असतात. राजकुमारचा तर चेहराच पडलेला असतो. त्यावेळी डॉक्टर सांगू लागता की यांनी ना खूप टेन्शन घेतलं आहे, त्याच्यामुळेच यांना कदाचित चक्कर आली आहे, यांचा बी पीही खूप वाढलेला आहे. मग त्यावेळी राजकुमार म्हणू लागतो, या सगळ्या गोष्टीला ना मीच कारणीभूत आहे, कारण की अमृताने माझ्यामुळे जास्तीचं टेन्शन घेतलं असेल, त्याच्यामुळे तिचा बी पी वाढला आणि कदाचित तिला चक्राही येत आहे. पण त्यावेळी डॉक्टर म्हणू लागता की आता याच्या पुढं ना यांना जास्त जपावं लागेल, कारण की यांना ना आता परत एकदा चक्कर वगैरे जर आली ना तर यांना उद्या डायरेक्टली ॲडमिट करून घ्यावं लागेल. आणि मग तेवढ्याच वेळात सारंग आणि सावलीही घरी येत असता. मग त्यावेळी सारंग मात्र डॉक्टरांना सोडवण्यासाठी जात असतो. त्यावेळी सावली, चंद्रकांत, तिलोत्तमा आणि राजकुमार तिथेच असतात. त्यावेळी तिलोत्तमा अमृताच्या जवळ जाण्यासाठी निघत असते, पण त्याचवेळी राजकुमार साईडला होतो आणि मग तिलोत्तमा चंद अमृताजवळच बसून राहते. तेवढ्याच वेळामध्ये नीलही मात्र घरी येतो आणि तोही विचारपूस करू लागतो की अमृता वहिनीला काय झाले. पण तेवढ्या वेळात राजकुमार आणि चंद्रकांत आणि तिलोत्तमा जो काही घडलेला सगळा प्रकार नीलला सांगू लागता. आणि मग त्यावेळी तिलोत्तमा म्हणू लागते, हे सगळं ना माझ्यामुळेच झालं आहे, मी त्याला जबाबदार आहे, कारण की उगाच मी अमृताला ना टेन्शन दिलं आहे, तिच्या दुसऱ्या लग्नाची जबाबदारी तिच्यावर टाकत होते मी. पण तेवढ्या वेळात राज सॉरी सारंग म्हणू लागतो की आई बाबा तुम्ही ना अजिबात टेन्शन घेऊ नका, तिला ना या सगळ्या गोष्टीमुळेच ताण आला आहे, खरं तर याला जबाबदार राजकुमार दादाच आहे आणि या सगळ्या गोष्टीतून तिला राजकुमार दादाच बाहेर काढेल, त्याच्यामुळे आपण कुणीही टेन्शन घ्यायचं नाही. दुसरीकडे अमृता शुद्धीवर येते, म्हणजे तिला जाग येते, पण तिच्याजवळ सावली बसल्याची असते आणि राजकुमारही तिथेच असतो. तेवढ्या वेळा डायरेक्टली अमृताने डोळे खोलले की तिला राजकुमारच दिसतो आणि मग त्यावेळी ती थोडीशी घाबरते. त्यावेळी राजकुमार मात्र अमृता शुद्धीवर आल्यामुळे तिचं बरी आहे का नाही तिला विचारत असतो. अमृता मात्र त्यावेळी राजकुमारला काही न उत्तर देता शांतच बसून राहते, पण राजकुमारला मात्र राहवत नसतं, त्यामुळे तो सावलीला म्हणू लागतो की सावली तू विचार न गं ती ठीक आहे का म्हणून. पण त्यावेळी सावली म्हणू लागते हो राजकुमार सर मी विचारते त्यांना. आणि मग अमृता म्हणू लागते हो ठीक आहे मन सावली. आणि मग त्यावेळी राजकुमार मात्र तिथनं खाली मान घालूनच निघून जात असतो. मग त्यावेळी स्वतःहून अमृता राजकुमारला तिथं थांबवत असते, त्यामुळे राजकुमार आणि सावलीला तर खूपच आनंद होत असतो. थोड्याच वेळामध्ये ती ऐश्वर्याही घरी येत असते. काय झालं म्हणून विचारत असते. त्यावेळी तिलोत्तमा घडलेला सगळा प्रकार त्या ऐश्वर्याला सांगत असते.
त्यावेळी ऐश्वर्या तर ॲटिट्यूडमध्ये येऊनच म्हणू लागते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल हे सगळं कुणामुळं घडलं आहे, त्या राजकुमारमुळेच घडलं आहे ना. आता त्या राजकुमारला तुम्ही कशालाच घरामध्ये घेतला असेल. आता तो राजकुमार समोर आल्यानंतर अमृता वहिनीची दुसरी काय अवस्था होणार आहे. पण त्यावेळी नील मात्र ऐश्वर्याला शांत राहायला सांगत असतो. आणि मग नील आणि ऐश्वर्या आपापसात दोघेही भांडणं करू लागतात. त्यावेळी तिलोत्तमा खूपच मोठ्याने चिरडून ओरडून म्हणत असते की शांत राहा, आणि मग कुठे ते शांत बसता. दुसरीकडे सावली बबलूला अमृताचे औषध आणायला पाठवत असते आणि सावली म्हणू लागते की राजकुमार सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका, वहिनीसोबत मी आहे, मी त्यांची काळजी घेईन, तुम्हाला जर काही गॅरेजवर काम असेल तर तुम्ही जाऊ शकता. तेवढ्याच वेळामध्ये राजकुमार म्हणू लागतो, हो सावली, मला तर गॅरेजवर कामही आहे, पण झाले दोन तीन दिवस झाले अमृताची तब्येत खराब होती, मला का नाही सांगितलं. आणि राजकुमार अमृतालाही म्हणू लागतो, तुला तुझ्या तब्येतीची काळजी नाही आहे का? मग त्यानंतर राजकुमार असंही म्हणत असतो, तुला खरं जर काही होत होतं तर तू मला सांगायचं ना. आणि मग त्यानंतर राजकुमार म्हणू लागतो की सावली, तुझी काही हरकत नसेल ना तर मला अमृताजवळ थांबू देतीस का? मला ना गॅरेजवर जाण्याची अजिबातच इच्छा नाही आहे. मग राजकुमारचं असं बोलणं ऐकून मात्र सावली आणि अमृताला तर खूपच आनंद होत असतो. सावलीला तर आता खात्रीच पडते की राजकुमार दादा पूर्णपणे बदललेले आहे. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या एपिसोडमध्ये काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या नेक्स्ट व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.